ओम नमो आदेश. आपल्या हिंदू धर्मात पक्षातल्या अत्यंत महत्त्व दिलेले आहे, कारण की दिव्यात्मक आत्म्याला शांतीसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान, दानधर्म केले जाते. सोळाव्या दिवसाच्या काळात पूर्वजन संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबाची प्रगती होते. यावर्षी पितृपक्षाला सुरुवातही सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झाली आहे, तर समाप्ती वीस सप्टेंबर पितृ अमावस्याला होणार आहे. या काळात पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येऊन आपल्या वंशाकडे अन्न पाणी स्वीकारत धार्मिक श्रद्धा आहे. पितृपक्षात श्राद्धात केल्याने पितृ ऋण कमी क होते आणि त्या त्याचबरोबर आशीर्वाद, शांती, मार्गदर्शन मिळते. या काळात कुटुंबातील सदस्य पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करतात. पितृपक्षाच्या तिथीनुसार श्राद्ध केले जाते. ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहिती नाही, त्याचबरोबर त्यांच्यासाठी सर्व विपरीत पितृ अमावस्याचा दिवस श्राद्ध करण्यास योग्य मानला जातो. करतात. या काळात पूजा आणि दानधर्म केल्याने आत्मा शांत होतो, त्याचबरोबर आशीर्वाद आपल्याला मिळते अशी धार्मिक मान्य मान्यता आहे. सहजासह घरातल्या मोठ्या मुलांकडून ही विधी करून गेली, म्हणजेच मोठ्या मुलांकडून ही विधी केली जाते. त्यात शुद्धीकरण, स्नान क क केले जाते. ब्राह्मणाला तांदूळ आणि भाज्या यांसारखे भोजन दिले जाते. तिळाच्या बियातले बियाचं पाणी अर्पण केले जाते. या काळात गाया व कुत्रे, कावळे अन्न दिले जाते आणि बरेच असे बरेच तसेच कपडे व इतर वस्तूचेही दान देखील केले जाते. पितृपक्षाचा काळ लोकांना त्यांच्या पूर्वजांप्रती आठवण करून देतो. श्राद्ध आणि तर्पण करून कुटुंब केवळ कृतज्ञता व्यक्त करत नाही, तर आरोग्य, समृद्धी आणि आनंदासाठी आशीर्वादासाठी आणि मागणी करत असतो. ज जरी हा का काळ विवाह आणि गृहप्रवेश यांसारख्या नवीन अशुभ अशुभ मानला जातो, तरी हिंदू परंपरेत पितृपक्षाला एक भावनिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. या पितृपक्षामध्ये आपण काही महत्त्वाचे नियम आणि त्याचबरोबर काही महत्त्वाचे उपाय जर आपण केले तर याचा खूप चांगला फायदा होत असतो. त्या पितृपक्षामध्ये अतिशय प्रभावी उपाय करायचा. घरामध्ये या दोन ठिकाणी दही भात ठेवायचा. या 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 उपायाने काही होईल तर आपल्याला कायमचा पितृप दोष, ग्रहदोष, मुलांच्या अडचणी, चोवीस तास घरामध्ये इडापिडा, नकारात्मक ऊर्जा संपूर्ण जाईल, शत्रू आपल्यासमोर गुडघे टेकील असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा.
तर पितृपक्षामध्ये आपल्याला काही महत्त्वाचं पालन करायचं असतं. पितृपक्षामध्ये चुकूनही गाडी, बंगला, घर, सोने, चांदी यांसारख्या वस्तू खरेदी करू नये. त्याचबरोबर जीवनामध्ये वस्तू असतात, त्यामुळे मीठ आणि मी तिळाचं तेल असतं. त्याचबरोबर झाडू वस्तूचं सुद्धा जे खरेदी पि पितृपक्षाच्या पंधरा दिवसात केली जात नाही. जर या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या असेल तर या वस्तू आपण फक्त दान करण्यासाठी खरेदी करू शकता आणि आपल्याला जीवनात्मक आवश्यक वस्तूमधील या खूप महत्त्वाच्या वस्तू असतात. तर पितृपक्ष चालू होण्याच्या अगोदरच पंधरा दिवस पुरेल या गोष्टी पुरलेल्या आपल्याला खरेदी करून ठेवायच्या असतात. त्यामध्ये पितृपक्षामध्ये काही भाज्या संपूर्ण वर्ज्य मानले जातात. त्यामुळे तुम्ही चुकूनही कांदा लसूण सेवन करू नये. तुम्ही मांसाहार जेवणसुद्धा करू नये. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोबूची भाजी असते, ती ती दुधी भोपळ्याची भाजी आणि वांग्याची भाजी, शेवगा पितृपक्षामध्ये संपूर्ण वर्ज्य मानले जाते. या तिन्ही चारी भाज्यासुद्धा पितृपक्षामध्ये खायच्या नसतात. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही आपल्याकडून अपमान होणार नाही पितरांचा, यांचासुद्धा काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर दही भात आपल्याला घरामध्ये पितृपक्षामध्ये इतका महत्त्वाचा का मानला जात आहे? तर बघा, दही भाताचा नैवेद्य दाखवल्याने पितरांना शांती मिळते आणि त्याचबरोबर होणारा पितृदोष नाहीसा होतो. त्याचबरोबरच्या उपाय केल्याने घरातील दारिद्र्य कमी होते, पैशाची अडचण कमी होते, घरात श समृद्धी येते असे मानले. दही भात घरात ठेवल्याने आणि कावळ्याला खाऊ घातल्याने नजर कमी नजर कमी बाधाचा त्राससुद्धा कमी होतो. पितरांना प्रसन्न केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते आणि कुटुंबातील सदस्य मतभेदसुद्धा कमी होतात. घरामध्ये वारंवार भांडणे कमी होतात. आजारपणा यासारख्या मानसिक तणाव येणे यांसारख्या समस्या दहीभाताच्या उपायाने कमी होतात. आणि पितृपक्षाच्या विशेष पितरांच्या स्थितीला दहीभात अर्पण करणे शुभ मानले जाते. अमावस्याच्या दिवशी पितरांना समर्पित असणे, पितरांचा दहीभात अर्पण करण्याची ही प्रथा आपल्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही पितृपक्षाच्या श्राद्धामध्ये एकदा तरी दहीभात हा तुम्ही नक्की अर्पण करा. तुम्हा तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही हा उपाय केला तर याचा चांगला उपाय बघितलेला मि बघितलेला तुम्हाला मिळेल. आता दही भाताचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर आपण बघूया. यासाठी सर्वात प्रथम ज्या दिवशी हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, घरामध्ये महिला किंवा पुरुष हा कुणीही उपाय करू शकतो, फक्त घरामध्ये सूत्र पिरियड्स नसावे याची याची आपल्याला काळजी घ्यायची. त्याचबरोबर हा उपाय करत असल्याने मनात कुठलीही किंतु परंतु आणू नये आणि आपल्याकडे लाखो रुपये येतील, मी असा होणार, मी तसं होणार हे सुद्धा आपल्याला मनात आणायचं नाही. एक प्रकारची शांती, समृद्धी, त्याचबरोबर आपल्याला पैसा टिकून नक्कीच राहील. घरातील जर भांडणं कमी होत असतील तर नजरबाधाचा जो दो दोष असेल, जो ग्रहदोष असेल ते सुद्धा नक्की होईल नक्की होईल.
आहे तर तो सुद्धा दूर होईल. तर आपल्याला काय करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि भात शिजवून घ्यायचा आहे. भात तुम्हाला दोन प्लेटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याच या भातावरती तुम्हाला थोडंसं दही जे असतं तेच टाकायचं आहे. दही टाकायचं विसरू नका. भात शिजवताना जो अळणी भात तर तो शिजवचा शिजवायचा आहे, म्हणजेच मिठाचा अजिबात वापर करायचा नाही. आता तर तुमच्याकडे तुम्ही शिळा भात असेल तर तो तुम्हाला वापरता येणार नाही. भात इतका शिजवायचा का तुम्ही तो फक्त तुमच्या उपयोगासाठी शिजवायचा आणि तो भात तुम्हाला घरामध्ये वापरता येणार नाही आणि तो अगदी जरी शिजवला तरी चालेल. त्यानंतर प्लेटमध्ये जी काळ जे काळे तीळ असतात घ्यायचे आहे. आता जी पहिली प्लेट आहे ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि पहिली प्लेट तुमच्या घराच्या घराच्या शेवटच्या भागात शेवटच्या भागामध्ये आहे ना तिथेपर्यंत भिंतीला टच करत यायचा आहे. थोडा थोडा दही भात तोपर्यंत कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायचा, अगदी दोन तीन दाणे तेपर्यंत दोन ते तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यात टाकायचे आणि मनामध्ये पितृदेव नमः मंत्राचा ओम पितृदेव नमो या मंत्राचा जप करत रास राहायचा आणि आपल्याला मुख्य दरवाजापर्यंत यायचं. मुख्य दरवाजावरतील तिथी आल्यानंतर प्लेट प्लेट सात वेळा आपल्याला मुख्य दरवाजावरून ओवळायची आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा चालतो त्याच प्रकारे सात वेळा ओवळायची. त्यानंतर ही प्लेट जी आहे ती बाहेर तुम्हाला कावळ्याला खाण्यासाठी एखाद्या झाडाखाली किंवा पत्र्यावरती किंवा तुम्ही टेरेसवरती सुद्धा ठेवू शकता. भात खाण्यासाठी तुम्हाला ही ठेवायची आहे. प्लेट ठेवून द्यायची आहे. त्यानंतर जो आपण दुसरा भात केलेला आहे तो दुसऱ्या प्लेटमध्ये तर काय करायचं, आपल्याला घरामध्ये लहान मुलांसाठी, वृद्ध किंवा आपण स्वतः आहोत, नवरा, प्रत्येकावर जी ही दुसरी प्लेट आहे तीसुद्धा सात वेळा उतरायची आहे. सात वेळा तीसुद्धा उतरायची आहे. आणि प्रत्येकांसाठी सप सेपरेट सेपरेट भात घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला हेच दही भाताची प्लेट सात वेळा प्रत्येकावरून उतरायची आणि यांनी यांनी काय होईल की आपल्यामध्ये जे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, आजार कमी होतात, काही चिडचिडपणा, दृष्ट वगैरे जो काही तुमच्या अडचणी असतील त्या या उपायाने कमी होईल. आणि ही प्लेटसुद्धा तुम्ही तुमच्या पत्र्यावर किंवा टेरेसवर ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जितका दही भात कावळ्याला, पशुपक्ष्यांना खाता येईल तेवढा तुम्ही तो भात त्यांना खाऊ द्यायचा आणि बाकी निर्मलमध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे आणि हा उपाय केल्याने तुमच्या घरातले सगळे वाईट वाईट वातावरण किंवा नकारात्मक ऊर्जा सगळे दूर होतील आणि घरामध्ये चिडचिड होणार नाही, भांडणं वगैरे सगळे दूर होतील. तर तुम्हाला हा उपाय कसा वाटला तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. हा.